त्याच्या संदर्भात देखील माझ्यामार्फत चर्चा उपस्थित झाली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची बिलं देखील देण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेट मिटिंगमध्ये घेतलेला आहे. आजची cabinet meeting देखील महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला एक वेगळी दिशा देणारी होती आणि त्याच्यातच AVGC ही पॉलिसी मंजूर करण्यात आली.
सर, सर, कळू दे मराठीमध्ये की कॅबिनेट बैठक घेतल्याची पण गेले काही दिवस आपल्या पक्षातर्फे सर्व मंत्र्यांशी शिंदेसाहेब सातत्यानं संवाद साधतायत. येणाऱ्या निवडणुका की काही महत्वाचे निर्णय घेण्याच्या.
दर 8-15 दिवसांनी शिवसेनेच्या मंत्र्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये काय काम केलं, त्यांनी किती दौरे केले, कशा पद्धतीनं पक्षीय बैठकीला ते उपस्थित होते, याचा आढावा माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब घेतात आणि त्याच्यासाठीच ती बैठकीचं आयोजन असतं.
हिंदी में बताइए, आज उद्योग विभाग की 2-3 महत्वपूर्ण चीजें कैबिनेट में डिसीजन लिया गया, आपने भी बीच बीच में उपस्थित।
आज कैबिनेट में देश की सबसे अच्छी AVGC policy हमने लॉन्च की, जिससे हिंदी और मराठी मनोरंजन क्षेत्र जो है उसको बढ़ावा मिलेगा. एनिमेशन के क्षेत्र में जो जो यूथ आना चाहते हैं उसको भी बढ़ावा मिलेगा.
एक उसको गेमिंग के अलावा दूसरा जो आप डिसीजन था ना, शिव भोजन थाली वाला।
शिवभोजन थाली के जो कॉन्ट्रैक्टर हैं उनका जो बिल पेंडिंग था वो भी देने का निर्णय आज के कैबिनेट में हुआ है.
सर, वीरेंद्र सराफ यांच्याकडनं राजीनामा दिला गेलेला आहे, या संदर्भात देखील मुख्यमंत्र्यांकडनं
नाही, त्यांचा त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे राजीनामा दिला गेला, परंतु त्यांचं तोंड भरून कौतुक आम्ही कॅबिनेटने केलं, त्यांचं अभिनंदन केलं आणि त्याच्या बाबतीतली भूमिकाही स्वतः मुख्यमंत्री महोदय मांडतील. धन्यवाद.
नेमका कोण सर?
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. माझ्या विभागातर्फे जे 2011ला विद्यार्थ्यांना जो काही भत्ता मिळायचा किंवा त्यांचा ड्रेससाठी जे काही पैसे मिळायचे त्यामध्ये दुप्पटीने वाढ करण्यास कॅबिनेटने मंजुरी दिलेली आहे. निर्वाह भत्ता जो 800 होता तो आता 1500 झालेला आहे. जिल्हा स्तरावर जे 600 होता तो 1300 झाला आहे. तालुका स्तरावर जो 500 होता तो 1000 झाला आहे. स्वच्छता प्रसाधन मुलींसाठी जे 100 होते ते 150 रुपये झाले. गणवेशामध्ये 500चे 1000, म्हणजे प्रत्येक जे काही पहिले पूर्वी भत्ते मिळायचे किंवा गणवेश असेल, बूट असेल, छत्री असेल, इतर सामान असेल, यामध्ये सर्वांमध्ये डबलने वाढ करण्यात आलेली आणि याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने कॅबिनेटने मंजुरी दिली, त्याबद्दल त्यांचे ते आभारच आहेच आहे. परंतु यामुळे विद्यार्थ्यांच्या राहणीमानामध्ये, त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा त्यांच्या गुणवत्तेमध्ये निश्चित फरक पडेल अशी मला खात्री आहे. म्हणून मी मंत्रिमंडळाचे मनापासून आभार मानतो. एक ऐतिहासिक निर्णय 2011च्या नंतर आज माझ्या मंत्रिमंडळामध्ये घेतला घेण्यात आलेला आहे.
सर, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, तर ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आता जोर धरू लागली. काय सांगाल तुम्ही त्या विभागाचे आमदार आहात?
याबाबत मुख्यमंत्र्यांबरोबर मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झालेली आहे. आज संध्याकाळी मुख्यमंत्री स्वतः संभाजीनगरला येत आहेत. उद्या 17 सप्टेंबरचा कार्यक्रम झाल्यानंतर या संदर्भामध्ये ते एक बैठकही त्यांनी आयोजित केलेली आहे. म्हणून उद्या एक कदाचित मुख्यमंत्री मोठा निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. परंतु मराठवाड्यामध्ये सर्वदूर अत्यंत भयानक परिस्थिती आहे. शेती वाहून गेलेल्या आहेत, शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. म्हणून सरकार निश्चित त्यांची काळजी घेईल. मला वाटतं उद्या मुख्यमंत्र्यांकडून एक मोठा निर्णय होण्याची अपेक्षा आहे.
पण नेमका मोठा निर्णय काय, एकूण मदती संदर्भात काही निर्णय होऊ शकतो का?
निश्चित शेतकऱ्यांना मदत ही दिली जाईल, पंचनामे करणे किंवा त्यांना मदत देणे. परंतु आता या वेळेला जी काही पावसाची परिस्थिती आहे ना, ती एवढी भयानक आहे की कल्पनेच्या बाहेर जास्त पाऊस पडल्यामुळं मला वाटतं आता भरीव मदत देण्याचा ही वेळ आहे. म्हणून सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे निश्चित उभं राहील.